करायचं काय सुरेश धसाचं करायचं काय सुरेश करायचं काय तुरेश धसावर देखील कारवाई धसाच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो सुरेश धसाच्या वक्तव्याचा जाहीर निषेध अऊ सोलूर करव अट्रोसिटी था गुनाह दाख़िल सोलपुर

ज्या पद्धतीने सुरवशीच्या प्रकरणामध्ये मोर्चामध्ये निळी टोपी घालून भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की सुरवशीच्या मारेकरामध्ये पोलिसांना माफी द्यावी ज्या सुरेश दसानी देशमुखाचं प्रकरण लावून धरलं कारण की ते देशमुख आहेत परंतु एक मागासवर्गीय कुटुंबाचा चळवळीतला मुलगा त्याचा जीव गेला पोलिसांच्या महाराणीमध्ये जीव गेला आंबेडकरी चळवळीची मागणी आहे की त्या पोलिसांवर निष्ठास निलंबन करून चालणार नाही तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे पण सुरेश जस सांगतात की यांना माफ करा ज्या सुरेश धसानी देशमुखाचं प्रकरण लावून धरलं तिथं का म्हणत नाही पोलिसांना माफ करावा यांना माफ करावा परंतु हिथं मात्र माफ करा अशा पद्धतीची सुरेश धसाची भूमिका याचा आंबेडकरी समाजाच्या वतीने रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो सुरेश धसांवर देखील कारवाई झाली पाहिजे कशा पद्धतीने बोलतात सुरेश धस तसंच राहुल सोलापूरकर त्यांनी माफी मागून हा प्रश्न मिटणार नाही राहुल सोलापूरला अटक झाली पाहिजे त्याच्यावर अॅट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे राहुल सोलापूर पुलकर ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांबद्दल दोन दिवसांनी बाबासाहेबाबद्दल जे वक्तव्य वापरलेले ते वक्तव्य अत्यंत घानड आहे ज्या पद्धतीने त्या श्लोकाचा उल्लेख केलेला आहे ज्या श्लोकातून ब्र बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ब्राह्मण होतात हा कुठला त्यांनी युक्तिवाद काढलेला आहे बाबासाहेब आंबेडकर या देशाला माहिती आहे जगाला माहिती आहे तरीसुद्धा अशा पद्धतीचं खोडसाळपणाने सोलापूर करायचं वक्तव्य हे अत्यंत खालच्या पातळीच आहे त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की त्याच्यावर अॅट्रोसिटी अॅक्ट्रमाणे राज्य शासनाने गुन्हा दाखल केला पाहिजे त्याला अटक केली पाहिजे तो बाहेर गेला असेल कुठं गेला असेल त्याला शोधून आणावा त्याला अटक करावी अन्यथा महाराष्ट्रामध्ये कुठंही फिरत असल्या सुरेश दास तर त्याच्यावर कारवाई होणार आंबेडकरी जनता त्याला मार्ग संरक्षण दिलं जातंय त्याच्या घराभोवती पाच दिवस तुम्ही सत्तेत आहात तुम्ही त्यावर कारवाई करण्यासाठी आग्रही आहात का आठवले साहेबांनी सोलापूरकर वर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे त्याचा बोलावता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे तो अशा पद्धतीने वक्तव्य कसा करतो अशा पद्धतीने बोलतो कसं सुरेश राहुल सोलापूरकर आता त्यांच्या घरी जाणार आहेत का तू नाही आता पोलिसांनी सोडा आम्ही दाखवू त्याला तरी त्याने आम्हाला सोडावं पोलिसांनी आम्हाला त्याच्या दारापर्यंत आम्ही जाऊ त्याला विचारू हा प्रश्न का पोलिसांनी त्याला बंदोबस्त दिलेला आहे याचा आम्ही निषेध करतो त्यामुळं राहुल सोलापूरकर मुख्यमंत्र्यांनी तातडीने गुन्हा दाखल करावा तातडीने त्याच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे आठवले साहेबांनी देखील काल ती मागणी केलेली आहे सुरेश दासानी कालच्या वक्तव्यावर पाहिजे या ठिकाणी निषेध आहे पुढचा राहुल सोलापूरला सोला राहुल सोलापूरकरला रस्त्यावर उतरू उतरून त्याच्या विरोधात आंदोलन करलेलं आहे त्याला फिरतं भुई कमी करू तापडतो मुख्यमंत्र्यांनी अटक करावी महाराष्ट्रातली जनता भेटल तिथं त्याला काळपासू भेटल तिथं त्याला अडवू मग तो कुठं किती दिवस लपून बसणार आहे किती दिवस लपून बसणार आहे त्यामुळे त्यांनी बाहेर काढावं त्याला बाहेर काढावं पोलिसांनी संरक्षण देऊ नये ही आमची कळकळीची विनंती आहे त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करावा <laughs> काम धंदा सोडून आम्ही सगळे कामाला लावले भाडकावरी त्याला कळत नाही का काय बोलतो हा त्याला सगळं माहिती आहे बाबासाहेब कोण शाहू महाराजांची शिरेल केली